नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 27 नोव्हेंबर 2024 आणि आजच्या दिवशी आपण पाहणार आहोत कापूस बाजारभाव. कालच्या मार्केटमध्ये ज्या पद्धतीनं मी तुम्हाला मार्केट सांगितलं त्या पद्धतीनं मार्केट तुम्हाला पाहायला मिळाले, नक्कीच मिळाले. तर आजही आपण पाहणार आहोत आजच्या दिवशीचा कापूस बाजारभाव. मुळात तुम्हाला बाजारपेठेमध्ये गेल्यानंतर एक साधारणतः 11च्या आसपास तुम्हाला भाव कळत असतील, परंतु हेच भाव तुम्हाला मी 7 वाजेपर्यंतच सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओ तुम्हाला देण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करत चला आणि शेअर करत चला. त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांना कापूस बाजार भावाचा अंदाज हा सकाळीच आपल्या मोबाईलवर पाहिजे किंवा असे शेतकरी जे आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले आहेत, तर अशा शेतकऱ्यांनी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच मिळेल. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कापूस बाजारभाव, जे की तुम्हाला इथं समोर दिलेलं आहे. MCX market आहे, त्यासोबतच भारतीय बाजारपेठेमध्ये काय रेट आहेत तेही दिलेले आहेत आणि त्याच्यानुसार आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये काय रेट पाहायला मिळतील याची सुद्धा संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, एकच विनंती असेल, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तर चला जाणून घेऊयात की MCX मार्केटमध्ये आजच्या दिवशी काय मार्केटची स्थिती आपल्याला पाहायला मिळाली. तर मार्केट जे आहे साधारण 54,400 रुपयावर ओपन झालं होतं, इथं 500 दिलेलं आहे. तर हाय जो आहे साधारणतः 54,600 रुपये हा झाला होता. 200 रुपयांची तेजी आजच्या दिवशी पाहायला मिळाली. शेवट शेवट मार्केट ज्यावेळेस बंद व्हायचं होतं तर त्यावेळेस परत 200 रुपये मार्केटमधून कमी झालेत आणि आजचं जे मार्केट आहे हे 54,400 रुपयावर परत येऊन थांबलेलं आहे. म्हणजे काल ज्या ठिकाणी होतं परत त्याच ठिकाणी मार्केट आलेलं आहे. पण हे कोणतं मार्केट आहे तर हे आहे MCX market, म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारभाव कापसाचे. आता याचा परिणाम भारतीय बाजारपेठेवर काही झालाय का? तर कालच्या ठिकाणी जर पाहिलं तर कालच्या ठिकाणी जवळजवळ 500 रुपयांची तेजी आपल्याला पाहायला मिळाली होती, जे की मी तुम्हाला इथं सांगितलं होतं की MCX मार्केटमध्ये 500 रुपयांची तेजी मिळाली, तीच तेजी आपल्याला भारतीय बाजारपेठेमध्ये पाहायला मिळाली. त्यासोबतच आजच्या पद्धतीनं जवळजवळ 200 रुपयाची तेजी आपल्याला इथं पाहायला मिळाली आणि तीच तेजी पुन्हा आपल्याला भारतीय बाजारपेठेमध्ये पाहायला मिळणार आहे. जरी इकडं मार्केट लोएस्टमध्ये कमी झालंय, पण इथं जी तेजी आपल्याला पाहायला मिळाली होती हीच पुन्हा भारतीय बाजारपेठेमध्ये पाहायला मिळाली. तर आजचा जो रेट होता तो 54,400 ते अगदी 54,600 रुपयापर्यंत आपल्याला रेट हा पाहायला मिळालेला आहे. तर याच्या अनुसरून आपले बाजारभाव काय आहेत? तर महाराष्ट्रामध्ये 6,800 पासून 7,700 रुपये तर हा कालचा रेट आपल्याला पाहायला मिळाला, परंतु कालच्या रेटमध्ये आज जवळजवळ 100 ते 200 रुपयापर्यंत वाढ ही होणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी 7,000 कालच्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळाला आहे त्या ठिकाणी आज 7,100 ते 7,200 पाहायला मिळू शकतो. ज्या ठिकाणी 7,500 पाहायला मिळाला आहे अशा ठिकाणी 7,700 रुपये अगदी आरामात तुम्हाला पाहायला मिळेल. आता अकोट म्हणजे अकोला जिल्हा अशा ठिकाणी आजही 7,500 7,600 रुपये रेट आहे, तर त्या ठिकाणी आणखी 200 रुपये वाढण्याची उद्याची म्हणजे आजची 27 नोव्हेंबरची शक्यता दाट आहे.
त्यानंतर पंजाब, हरियाणा आणि राजस्थान 6800 ते 7500पर्यंत रेट आहेत. आणि त्यासोबतच आजचं जी काही तेजी आपल्याला पाहायला मिळाली त्यानुसार 200 रुपये ते 300 रुपये भाव हे वाढतील. त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा किंवा ओडिसा इथेही तुम्हाला 100 ते 200 रुपये भाव हे पाहायला मिळणार आहेत वाढलेले. आणि मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये सुद्धा 200 रुपये प्रमाणे दर वाढणार आहेत. तिथंही जवळजवळ 7500 रुपयेपर्यंत रेट हे पाहायला मिळणार आहेत. तर हे एकूण या राज्यांचे रेट आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे रेट होत आहेत. काही ठिकाणी रेट कमी असतील तर काळजी करू नका, रेट हे वाढणार आहेत. परंतु तरी सुद्धा कापूस विक्री जी आहे तुम्हाला एक चांगला स्थानिक भाव जर मिळायला लागला तर अशा वेळेतच शक्यतो एक चांगलं पाऊल उचला आणि कापूस विक्री करून घ्या, कारण याच्यामध्ये अजूनही शक्यता वर्तवता येत नाही. टार्गेट जरी आपल्याला मिळालेले असेल तरी सुद्धा याच्यामध्ये राजकीय बाब असू शकते किंवा आणखी पॉलिटिक्स काहीही होऊ शकतं. त्यामुळे शक्यतो रेट जर तुम्हाला चांगला परवडणारा असेल तर तुम्ही अशा वेळेसच कापूस विक्रीचं नियोजन करा, जेणेकरून पुढं तोटा होणार नाही किंवा तुम्हाला जास्त दिवस कापूस विक्रीसाठी थांबावं लागणार नाही. मित्रांनो, अशाच बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या ग्रीन वर्ल्ड चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.